नमस्कार सर्वांचं स्वागत आहे Utkarsh Instituteच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित अशा स्वरूपाची MAHA TET परीक्षा दोन हजार पंचवीस पार पडलेली होती आणि या परीक्षेची जी काही उत्तर तालिका आहे, पहिली उत्तर तालिका Answer Key आपण त्याला म्हणतोय, ही Answer Key प्रसिद्ध झालेली आहे. मग या Answer Keyचं म्हणजे कुठे पाहायचे आहे त्या संदर्भामध्ये एक थोडक्यामध्ये या ठिकाणी सांगणार आहे आणि ऑब्जेक्शन घेत असताना ते कशा पद्धतीनं या ठिकाणी घेतले गेले पाहिजेत ते सुद्धा आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, आणि कोणत्या प्रश्नांची उत्तरही संदिग्धतेने देण्यात आली आहेत त्यासाठी मी स्वतंत्ररित्या तुम्हाला नंतर सांगेल. ठीक आहे, पण आजच्या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला ती Answer Key कुठे पाहायची आहे आणि ऑब्जेक्शन कधी या ठिकाणी पाठवले जाऊ शकतात ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सगळ्यात बरोबर अगोदर आल्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि माझा आवाज कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की माझा आवाज क्लिअर आहे का. चला पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय माझा आवाज क्लिअर आहे का. चला बघा, इथं जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल Answer Key MAHA TET दोन हजार पंचवीस ही पहिली Answer Key या ठिकाणी तुम्हाला प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती असेल की जास्तीत जास्त पटकन एकदा लिंक शेअर करायची आहे. ओके ओके ठीक आहे, चला लिंक शेअर करायची, मी सुद्धा एकदा लिंक शेअर करून देतो म्हणजे सर्व जणांपर्यंत या ठिकाणी ही माहिती पोहोचणार आहे. ठीक आहे, चला ओके ठीक आहे, चला ठीक आहे, एकदा लिंक शेअर करायची आहे आणि आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत ही Answer Key कुठे पाहायची आहे. ठीक आहे, सगळ्यात अगोदर तर डायरेक्टली आपल्याला जेव्हा आपण क्रोमवरती जातो आहोत, लक्षात घ्या, क्रोमवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या चॅनलवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा ती मिळून जाईल. ठीक आहे, त्याच्यासाठी काय करा तर आपल्या या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा किंवा टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला ती या ठिकाणी जी काही हे आहे ती तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल. ठीक आहे, चला एक मिनिटामध्ये फक्त कमेंट बॉक्समध्ये काय करतो तुम्हाला लिंक अवेलेबल करून देतो व्हॉट्सअप ग्रुपची, जेणेकरून तिथं तुम्हाला Answer Key आयती मिळून जाईल. ठीक आहे, चला बघा या ठिकाणी तुम्हाला ती लिंक पिन करून देतो, तिथून या ठिकाणी काय करायचंय पटकन व्हॉट्सअप ग्रुपही जॉईन करून टाका, म्हणजे काय होईल तुम्हाला ते पिन करून टाकतो. ठीक आहे, चला आता बघा जेव्हा आपण सर्च करतो काय तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. ठीक आहे, जेव्हा आपण पहिली स्टेप काय असणार आहे तर लक्षात ठेवायचं क्रोमवरती जायचं आहे. ठीक आहे, क्रोमवरती गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्च करायचं आहे. ठीक आहे, ते सांगतो, लक्षात घ्या, तेच सांगतो आहे की क्रोमवरती गेल्याच्या नंतर आपल्याला महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, परीक्षा परिषद अशा पद्धतीने या ठिकाणी सर्च करायचंय. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद कुठं सर्च करायचंय तर गुगल क्रोमला. ठीक आहे, गुगल क्रोमला हे सर्च करा, तुम्हाला ही या ठिकाणी काय होईल तर ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची वेबसाईट या ठिकाणी ओपन होईल आणि पहिलीच वेबसाईट असणार आहे. ठीक आहे, पहिलीच वेबसाईट असणार आहे. त्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचा अशा पद्धतीचा हा डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होऊन जातो आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण अबाउट डिपार्टमेंट याच्यामध्ये पाहत असताना लक्षात ठेवा या ठिकाणी न्यू स्वरूपाचा सेक्शन इथं तुम्हाला दिसतोय. ठीक आहे, लक्षात घ्या. हे क्लिअर दिसतंय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, हे क्लिअर दिसतं आहे का? Good evening, good evening. चला पटकन चला, good evening all of you. बघा इथं जर बघितलं तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य गुगल क्रोमला गेल्याच्या नंतर काय करायचं, सर्च करायचं. तुमचं जे काही एनी ब्राउझर आहे, तुम्ही ज्या ब्राउझरमध्ये या ठिकाणी सर्च करणार आहात, सर्च इंजिनवरती जाणार आहात, ते जर बघितलं तर या ठिकाणी पाहायला मिळेल. थोडं ब्लर आहे, ब्लर नाहीये बरं का. ठीक आहे मॅडम, थोडीशी क्वालिटी आपल्या याची वाढवून घ्या. ठीक आहे, वाढवून घ्या. कालही तुम्ही म्हणतो पण ब्लर दिसत नव्हतं. ठीक आहे, चला <clears throat> ना, ओके ओके, ठीक आहे. चला मग हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. या ठिकाणी गुगल क्रोम म्हणजे तुम्ही ज्या ब्राउझरला सर्च इंजिनला सर्च करणार आहात त्याच्यावरती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे सर्च करायचंय. ठीक आहे, परीक्षा परिषद सर्च करायचंय आणि त्याच्यानंतर हे सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीच्या पहिलीच जेव्हा या ठिकाणी लिंक ओपन होईल, बघा इथं तुम्हाला या ठिकाणी सर्च करून दाखवतो. ठीक आहे, पहिलीच बघा इथं काय आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पहिलीच लिंक या ठिकाणी ओपन होऊन जाते. M S C E Pune, M S C E Pune त्याच्या पहिल्या लिंकवरती ओपन करा आणि ओपन केल्याबरोबर हा या ठिकाणी डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन झालेला आहे. आता हा डॅशबोर्ड ओपन झाल्याच्या नंतर अबाउट डिपार्टमेंट नावाचा सेक्शन एका बाजूला दिसतोय. ठीक आहे, अबाउट डिपार्टमेंट नावाचा सेक्शन या ठिकाणी बाजूला दिसतोय. त्याच्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा, शिष्यवृत्ती ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं नाहीये, आपल्याला पाहायचंय महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस आणि याच्यावरती केल्याच्या नंतर या ठिकाणी मग तुम्हाला हे आन्सर की इथं उपलब्ध करून दिली जाते. ठीक आहे, प्रामुख्याने लक्षात ठेवायचंय प्रसिद्धी निवेदन, प्रसिद्धी निवेदन याच्यामध्येही तुम्हाला आन्सर की उपलब्ध करून दिली जाणार आहे. ठीक आहे, हे प्रामुख्याने काय करायचं इथं लक्षात ठेवायचंय. चालेल, चलो ही इथं तुम्हाला ही तुम्हाला काय मिळणार आहे तर आपली आन्सर की उपलब्ध करून दिली जाईल. क्लिअर समजलंय का व्यवस्थित पद्धतीने? किंवा किंवा तुम्हाला जो काही व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जॉईन करून घ्या, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या, तिथं तुम्हाला ती सगळी या ठिकाणी आन्सर की अवेलेबल करून देतो आहे. ठीक आहे, व्हॉट्सअप ग्रुपला जरी गेलात तरी तुम्हाला ती उपलब्ध करून दिली जाईल. ठीक आहे, चला दोन मिनिटांमध्ये फक्त अपलोड करून देतो. सर्वांनी या ठिकाणी काय करायचंय, इथं कनेक्ट राहायचं आहे. क्लिअर?
आता ऑब्जेक्शनच्या संदर्भामध्ये ऑब्जेक्शनचा सुद्धा या ठिकाणी डॅशबोर्ड जो आहे तो इथंच तुम्हाला अवेलेबल करून दिला जाईल बरं का. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय, इथंच तुम्हाला तो अवेलेबल करून दिला जाईल. त्यावेळी तिथं तुम्हाला या ठिकाणी ऑब्जेक्शन कशा पद्धतीनं घेतले गेले पाहिजेत याबाबत तपशीलवार माहिती जी आहे, म्हणजे काही ऑब्जेक्शन आपण स्वतः घेऊया तशा पद्धतीने या ठिकाणी इथं देऊया आपण. ठीक आहे, ही माहिती तुम्हाला स्वतंत्ररित्या व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली जाईल. दुसरी गोष्ट, कोणत्या प्रश्नांवरती ऑब्जेक्शन्स आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगितले जातील आणि ते कसे घ्यायचे ते सुद्धा या ठिकाणी सांगितलं जाईल. ठीक आहे, ठीक आहे, इथं तुम्हाला उपलब्ध जो ग्रुप दिलेला आहे तो ग्रुप जॉईन करून घ्या, त्या ग्रुपवरती तुम्हाला ती Answer Key मिळून जाईल. ठीक आहे, चला ग्रुप जॉईन करून घ्या, ग्रुपवरती तुम्हाला ती Answer Key उपलब्ध करून देतो. ठीक आहे, हो, Answer Key उपलब्ध झालेली आहे, Answer Key आलेली आहे, त्यामुळं सर्वांनी या ठिकाणी काय करायचंय, चालेल, Answer Key ते आपल्या ग्रुपवरती उपलब्ध. आता जो बघा पिन केलेला मेसेज आहे, पिन केलेला मेसेज आहे, त्या पिन केलेल्या मेसेजवरून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. ठीक आहे, बघा शीतल मॅडम वरच्या साईडला पिन केलेला मेसेज आहे, पिन केलेल्या मेसेजवरून ग्रुप जॉईन करून घ्या, त्या ग्रुपवरून तुम्हाला या ठिकाणी ग्रुप जॉईन करता येईल आणि त्याचबरोबरीनं तिथूनच तुम्हाला काय करता येईल, Answer Key सुद्धा मिळवता येईल. ठीक आहे, चला सगळी मॅथ सायन्स असेल सगळं असेल तुम्हाला तिथे या ठिकाणी पाठवून दिलं जाईल. क्लिअर आहे? ओके. वेबसाईट येईल का सर चेक करता? हो, वेबसाईटला नाही, टाईप पीडीएफच ओपन होते ती, या इथूनच वेबसाईट ओपन केलेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, इथूनच ओपन केलेली आहे आणि इथूनच मिळवलेली ती तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, ग्रुपवरती ग्रुप जॉईन करून घ्या, तुम्हाला ती उपलब्ध करून देतो, किंवा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वेबसाईटवरती सुद्धा जॉईन करता येतं. ठीक आहे, वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला पाहता येते, पण वेबसाईटपेक्षा तुम्हाला सोपं जाणार आहे. आली बट पेपर दोन मॅथ सायन्सच्या आन्सर की मध्ये आणि एकशे अठ्ठेचाळीसचे आन्सर दिले नाही येत. ठीक आहे, होईल होईल सगळं व्यवस्थित पद्धतीने अपलोड केलं जाईल, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाहीये. ठीक आहे, कसं काय प्रॉब्लेम? हा, काही प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, अपलोड करत असताना होऊ शकणार आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाहीये. ठीक आहे, आणि सर्वांनी तुम्हाला संदिग्ध असलेल्या प्रश्नाची उत्तरं कुठं पाठवायची आहेत, तर आपल्या व्हॉट्सअपला पाठवायचे आहेत. कुठं पाठवाल तर लक्षात ठेवायचं सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस. तुम्हाला संदिग्ध वाटत असलेले प्रश्न त्याचे या ठिकाणी प्रश्न स्क्रीनशॉट काढून काय करायचे आहेत तर इथं पाठवायचे आहेत व्हॉट्सअपला. ठीक आहे, तुम्हाला त्याचं व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी विश्लेषण दिलं जाईल आणि ऑब्जेक्शन असतील तर ते ऑब्जेक्शन घेण्यासाठी आपण सुद्धा इथं कशी घ्यायची ते सुद्धा सांगणार आहोत. ठीक आहे, या नंबरवरती काय करायचे तुम्हाला तुमचे प्रश्न पाठवायचे आहेत. ठीक आहे, ही पहिली स्टेप. ठीक आहे, चला. आणि नवीन कुणी या ठिकाणी तयारी करणारे असतील त्यांच्यासाठी महा टीईटीची बॅच आपल्या प्लॅटफॉर्मवरती या ठिकाणी लॉन्च केली जात आहे. ठीक आहे, सो सर्वांनी या ठिकाणी तुम्ही जॉईन करून घेऊ म्हणजे नवीन कुणी असतील ज्यांचे स्कोअर अजूनही या ठिकाणी आलेले नाहीये तर त्यांच्यासाठी लक्षात ठेवा, मे मध्ये परत एक्झाम होणार आहे, मे दोन हजार सव्वीस मध्ये. तुम्हाला ती गरज पडू नये अशी अपेक्षा आहे, फक्त नवीन विद्यार्थ्यांसाठी म्हणतोय, तुम्हाला ही गरज पडणार नाही अशी अपेक्षा आहे. पण नवीन तुमच्या जवळचे कोणी असतील त्यांच्यासाठी ही बॅच सुरू होते आहे आपल्या या ठिकाणी लक्षात ठेवायचं. कधी तर सव्वीस डिसेंबर, ठीक आहे, सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासनं या ठिकाणी ही बॅच सुरू होते आहे. ठीक आहे, तुमच्या जवळचे कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. हो, Answer Key आलेली आहे. ठीक आहे, चलो तर परीक्षा परिषदची Answer Key आली का? हो, तुम्हाला तेच सांगितलं ना, परीक्षा परिषदेचीच Answer Key आल्याचे या ठिकाणी सांगतोय ना तुम्हाला, परीक्षा परिषदेचीच Answer Key अवेलेबल झालेली आहे. ठीक आहे, <clears throat> चला तुम्हाला ती अपलोड करून देतो, एकच मिनिटामध्ये ग्रुपवरती अपलोड करून देतो आहे. ठीक आहे, ग्रुपवरती अपलोड करून देतो आहे. चला एकच मिनिटामध्ये, चला दिली या ठिकाणी बघा, ग्रुपवरती अपलोड केलेली आहे. ठीक आहे, याची फीज असणार आहे लक्षात ठेवायचं चोवीसशे नव्याण्णव बोथ पेपर. ठीक आहे, बघा याची फीज जर बघितली तर पेपर एक पेपर एक असेल लक्षात ठेवायचं या ठिकाणी एकोणावीसशे नव्याण्णव. ठीक आहे, पेपर दोन ची असेल या ठिकाणी लक्षात ठेवायचं एकोणावीसशे नव्याण्णव. आणि दोन्ही जर घेतले पेपर एक आणि पेपर दोन जर घेतला तर याची फीज असणार आहे चोवीसशे नव्याण्णव. पण आता लक्षात ठेवा याच्यामध्ये जर सव्वीस डिसेंबरच्या अगोदर जे ऍडमिशन्स घेतील, सव्वीस डिसेंबरच्या अगोदर जे ऍडमिशन्स घेतील त्यांच्यासाठी असणार आहे चौदाशे नव्याण्णव रुपये, चौदाशे नव्याण्णव, चौदाशे नव्याण्णव आणि या ठिकाणी असणार आहे याची फीज एकोणावीसशे नव्याण्णव. ठीक आहे, पाचशे रुपये सूट असणार आहे जर सव्वीस डिसेंबरच्या अगोदर ऍडमिशन घेतले तर. ठीक आहे, सव्वीस डिसेंबरच्या अगोदर जर ऍडमिशन घेतले तर पाचशे रुपये सूट तुम्हाला या ठिकाणी दिली जात आहे. ठीक आहे, चला ग्रुपवरती अपलोड केली आहे ना. ठीक आहे, ग्रुप जर बघितला तुम्हाला पिन केलेला मेसेज मेसेज पिन केलेला आहे आणि त्या पिन केलेल्या मेसेजवरती तुम्हाला प्रामुख्याने या ठिकाणी मिळेल. चला ठीक आहे, चला ग्रुप वरती या ठिकाणी पिन केलेला आहे, तिथून तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, ओके ओके ओके, ठीक आहे, चला थांबूया आपण. अरे दिसतो ना, वर बघा ना, वर पिन केलेला मेसेज आहे, पिन केलेला मेसेज आहे, तिथं तुम्हाला ते दिसेल. बघा परत एकदा या ठिकाणी काय करतो, लिंक टाकून देतो. परत एकदा लिंक टाकली. हा, ग्रुपवर दिसत नाहीये कारण ती वर गेली आता, त्याच्यानंतर तुम्ही जॉईन केला असेल. मी टाकून परत रिपोस्ट करून देतो. ठीक आहे, परत रिपोस्ट करून देतो आणि ऑब्जेक्शन सुद्धा तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, चला थांबूया. Thank you so much.